Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्हाला कधी असं वाटलंय का की काहीही न करता तुम्ही खूप अ, थकलेले आहात?
हो, म्हणजे शारीरिक कष्ट काहीच नाहीत, पण मानसिक थकवा प्रचंड आहे.
अगदी. किंवा शांत बसल्यावर अस्वस्थ वाटतं, सतत फोन स्क्रोल केल्यावर चिडचिड होते, पण
पण तो बाजूलाही ठेवत नाही.
बरोबर. आज आपण याच आधुनिक समस्येच्या मुळाशी जाणार आहोत, पण एका प्राचीन दृष्टिकोनातून. आपण हे जाणून घेणार आहोत की आपलं तंत्रज्ञान, विशेषतः आपला फोन, फक्त आपला वेळच नाही, तर आपली प्राणशक्ती कशी हिरावून घेत आहे.
आणि आजची ही चर्चा तंत्रज्ञान वाईट आहे हे सांगण्यासाठी नाहीये, तर या सततच्या उत्तेजनेमुळे म्हणजे कॉन्स्टंट स्टिम्युलेशनमुळे आपल्या सूक्ष्म शरीरावर काय परिणाम होतो हे समजून घेण्यासाठी आहे.
अच्छा.
यालाच आपण प्राणाचा डिजिटल हायजॅक म्हणू शकतो. चला, हे एकत्र समजून घेऊया.
प्राणाचा डिजिटल हायजॅक ही संकल्पनाच खूप पोटेंट आहे. तर सुरुवात प्राणाच्या संकल्पनेपासून करूया. अनेकांसाठी प्राण म्हणजे फक्त श्वास.
हो, पण ते तेवढं पुरतं मर्यादित नाही. प्राण म्हणजे केवळ श्वास नाही, ती एक अम, वैश्विक जीवनशक्ती आहे.
जीवनशक्ती.
हो, आपल्या शरीरात ती एका लयीत, एका रिदमिक फ्लोमध्ये वाहत असते. जसे आपले हृदयाचे ठोके, आपला श्वास.
पचनक्रिया वगैरे.
अगदी, सगळं एका नैसर्गिक लयीत चालतं. ही लयबद्धता म्हणजेच निरोगी प्राण.
आणि मला वाटतं तंत्रज्ञानबरोबर याच लयीवर हल्ला करतं.
प्रत्येक नोटिफिकेशन, प्रत्येक रील, प्रत्येक स्क्रोल हा त्या शांत प्रवाहाला बसलेला एक धक्का आहे.
बरोबर. प्रत्येक नोटिफिकेशन म्हणजे एक प्राणिक झटका.
प्राणिक झटका.
हो.
याचा परिणाम काय होतो की तो प्राण सहजपणे, शांतपणे वाहत नाही. तो विखुरतो, उथळ होतो.
अच्छा.
म्हणूनच तंत्रज्ञानाच्या आहारी गेलेल्या लोकांना काम न करताही थकवा जाणवतो.
आणि विश्रांती घेतानाही अस्वस्थता वाटते.
अगदी, कारण त्यांचा प्राण शरीरात फिरायच्या ऐवजी बाहेर गळत असतो, लीक होत असतो.
हे ऐकून मला माझाच एक अनुभव आठवला. खूप वेळ काम केल्यावर किंवा फोन पाहिल्यावर डोकं असं जड होतं.
हां.
विचारांनी गजबजलेलं असतं, पण बाकी शरीरात काही त्राणच उरलेले नाहीत असं वाटतं.
बरोबर.
जणू काही सगळी ऊर्जा फक्त डोक्यात येऊन अडकली आहे. यालाच प्राणाचा ऊर्ध्वगामी निचरा किंवा अपवर्ड ड्रेन असं म्हणतात का?
अगदी तेच. तुमचं निरीक्षण एकदम अचूक आहे. सगळं लक्ष आणि ऊर्जा सतत डोळे आणि डोक्याकडे खेचली जाते.
आणि मग डोकं जड वाटतं, विचार थांबत नाहीत.
पण शरीरात चैतन्यच जाणवत नाही. यालाच हाय स्टिम्युलेशन लो अलाइव्हनेस असंही म्हणतात.
हाय स्टिम्युलेशन, लो अलाइव्हनेस.
म्हणजे उत्तेजना खूप आहे, पण जिवंतपणा नाही.
ठीक आहे. आणि इथेच लक्ष म्हणजे अटेन्शन आणि जागरूकता म्हणजे अवेअरनेस यातला फरक महत्वाचा ठरतो, बरोबर?
हो, खूप महत्वाचा.
तुमच्या एका सोर्समध्ये टॉर्चचं एक छान उदाहरण होतं.
हो, कल्पना करा की जागरूकता म्हणजे एक मोठी अंधारी खोली आहे आणि तुमचं लक्ष म्हणजे त्या खोलीत फिरणारा टॉर्चचा प्रकाश झोत.
हां.
निरोगी अवस्थेत आपण तो प्रकाश झोत शांतपणे ठरवून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेतो. पण तंत्रज्ञान काय करतं?
ते त्या टॉर्चला वेगाने फिरायला लावतं?
अगदी. इतक्या वेगाने इकडून तिकडे, या ॲपवरून त्या ॲपवर, की ती जागरूकतेची जागाच आपल्याला जाणवेनाशी होते.
म्हणजे आपली जागरूकता चिंतनशील, रिफ्लेक्टिव्ह न राहता केवळ प्रतिक्रियाशील, रिॲक्टिव्ह बनते.
एक्झॅक्टली. काहीतरी घडतं आणि आपण विचार न करता लगेच प्रतिक्रिया देतो.
आणि याचा एक परिणाम म्हणजे आपल्या प्राणिक सीमा म्हणजे प्राणिक बाउंडरीज कमकुवत होतात, असाही एक उल्लेख होता. हे जरा विचित्र वाटतंय.
हो, पण ते खरं आहे.
म्हणजे स्क्रोलिंगचा आणि आपल्या ऊर्जेच्या सीमेचा काय संबंध? असं का होतं की सोशल मीडियावर वेळ घालवल्यावर अचानक मूड बदलतो?
खूप छान प्रश्न आहे. असं आहे की आपण सगळेच एका ऊर्जेच्या कवचात असतो, ऑरा म्हणू शकतो त्याला.
बर.
हे आपल्या प्राणिक सीमा आहेत. जेव्हा आपण फोनवर असतो तेव्हा आपण फक्त माहिती घेत नसतो.
तर?
तर अक्षरशः दुसऱ्यांचे विचार, त्यांची मतं, त्यांच्या तीव्र भावना, त्यांच्या चिंता, सगळं काही आपल्या ऊर्जा क्षेत्रात ओढून घेत असतो.
बापरे!
त्यामुळे आपल्या त्या कवचाला छिद्र पडतात.
हम्म.
आणि मग अचानक वाटणारी चिंता किंवा बदललेला मूड हा आपला नसतोच. तो आपण नकळतपणे कोणाचा तरी शोषून घेतलेला असतो.
हे तर खूपच चिंताजनक वाटतंय. मग यावर उपाय काय? तंत्रज्ञान सोडून द्यायचं का?
नाही नाही. आणि सर्वात चांगली गोष्ट ही आहे की सनातन धर्म त्यागापेक्षा एकीकरणावर, इंटिग्रेशनवर भर देतो.
अच्छा.
आपल्याला तंत्रज्ञान सोडून द्यायचं नाहीये. आपल्याला फक्त हा उलटा झालेला प्रवाह सरळ करायचा आहे.
म्हणजे?
तो प्रवाह कसा आहे आता?
सध्या काय होतं, डिव्हाइस आपलं लक्ष खेचतं, लक्ष प्राणाला खेचतं आणि तो विखुरलेला प्राण आपली ओळख, आपली आयडेंटिटी नियंत्रित करतो.
डिव्हाइस, लक्ष, प्राण, ओळख.
बरोबर.
आणि आपल्याला हा क्रम बदलायचा आहे. तो जागरूकता, प्राण, डिव्हाइस असा करायचा आहे.
म्हणजे सुरुवात जागरूकतेपासून.
हो. आपली जागरूकता प्राणाला आडना देईल आणि तो स्थिर झालेला प्राण डिव्हाइसचा वापर नियंत्रित करेल.
आणि याची सुरुवात कुठून करायची? पहिला पाऊल काय?
सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं पाऊल म्हणजे प्राणाला पुन्हा शरीरात स्थिर करणे. Anchor prana in the body.
म्हणजे त्याला डोक्यातून खाली आणायचा.
अगदी. त्यासाठी रोजच्या जगण्यात काही सोप्या गोष्टी करता येतात.
जसं की?
रोज थोडा वेळ फोन घरी ठेवून कोणतंही गॅजेट न घेता मुद्दाम हळू चालणे.
हं.
अनवाणी पायानी जमिनीवर म्हणजे माती किंवा गवतावर चालणे, ग्राउंडिंग.
आणि सर्वात प्रभावी उपाय कोणता?
स्क्रीनकडे न बघता जेवण करणे. जेवताना अन्नाचा स्पर्श, त्याची चव, त्याचा गंध अनुभवणे. या छोट्या कृतींमधून प्राण पुन्हा शरीरात यायला लागतो.
आणि मग काय होतं?
गंमत म्हणजे जेव्हा प्राण शरीरात परत येतो तेव्हा मन आपोआप शांत होतं आणि व्यसनाची ओढ कमी होते.
अच्छा, म्हणजे इच्छाशक्तीशी फार झगडावं लागत नाही.
अजिबात नाही.
तुमच्या नोट्समध्ये श्वासाला प्राणाचं स्टेअरिंग व्हील म्हटलं आहे. ही उपमा मला खूप आवडली.
हो, कारण श्वास हे प्राणावर नियंत्रण मिळवण्याचं थेट उपकरण आहे. विखुरलेल्या प्राणाला स्थिर करण्यासाठी श्वासाची लय दुरुस्त करणं अत्यंत आवश्यक आहे.
त्यासाठी काही सोपा उपाय आहे का?
आहे ना. एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे.
दिवसातून दोन तीन वेळा फक्त काही मिनिटांसाठी करायचा.
सांगा ना.
नाकाने हळू श्वास घ्या, मनात चार आकडे मोजेपर्यंत.
ठीक आहे.
मग हळूवार थांबा दोन आकडे मोजेपर्यंत.
आणि मग?
आणि मग श्वास अधिक वेळ सोडा, साधारण सहा आकडे मोजेपर्यंत. हा जो लॉंग एक्झेल आहे, तो मज्जासंस्थेला शांत करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे.
खरंच एवढ्या सोप्या गोष्टीने फरक पडतो?
नक्की पडतो. काही दिवसांतच स्क्रीन वापरण्याची अनावर इच्छा कमी झालेली जाणवेल.
हे नक्कीच करून पाहण्यासारखं आहे. पण अजून एक गोष्ट आहे, शांततेची वेळ, सायलेन्स विंडोज.
हां.
हे ऐकूनच मला थोडी भीती वाटते. दहा मिनिटं काहीही न करता, कोणताही आवाज न ऐकता शांत बसणं. खरं सांगायचं तर माझं मन ऐकेल असं वाटत नाही.
आणि तुमची ही भावना अगदी स्वाभाविक आहे. नव्याण्णव टक्के लोकांची हीच प्रतिक्रिया असेल. पण इथेच खरी गंमत आहे.
कशी?
शांतता म्हणजे केवळ आराम नाही, ती एक एनर्जेटिक दुरुस्ती आहे. तुमची ऊर्जा प्रणाली दुरुस्त होते. सकाळी उठल्यावर पहिली दहा मिनिटं कोणताही फोन, कोणताही आवाज नको.
फक्त शांत बसायचं.
हो. सुरुवातीला मन प्रचंड विरोध करेल, बेचैन होईल, पण हा विरोध म्हणजे अपयश नाही.
मग काय आहे ते?
हा विरोध म्हणजे तुमच्या आत साचलेलं व्यसन पृष्ठभागावर येत आहे हे लक्षात घ्या. तिथेच थांबून राहणं, त्या अस्वस्थतेसोबत बसणं हेच पहिलं यश आहे.
आणि या सगळ्याचा संबंध एकाग्रतेशी पण आहे. स्क्रोलिंगमुळे आपली वन पॉइंटेडनेस पूर्णपणे नष्ट होते.
हो.
तुमच्या एका सोर्समध्ये खूप मार्मिक वाक्य आहे, "Depth heals what speed damages."
सुंदर वाक्य आहे. वेगाने जे नुकसान झालं आहे ते खोलीनेच भरून निघेल.
त्यासाठी काय करायचं?
याला एकाग्रता प्रशिक्षण म्हणूया. मुद्दामहून एखादं असं काम करायचं ज्यात एकाग्रता लागेल. जसं की पुस्तकाचं एक पान खूप हळूवारपणे प्रत्येक शब्द समजून घेऊन वाचा.
बर.
किंवा घरात एक दिवा लावून काही मिनिटं फक्त तिच्या ज्योतीकडे पहा. याला त्राटक म्हणतात.
यामुळे मनाला पुन्हा एका बिंदूवर स्थिर राहायची सवय लागते.
अगदी.
हे सगळे उपाय खूप व्यावहारिक आहेत, पण तुमच्या एका लेखामध्ये या व्यसनामागच्या एका खोल मानसिक कारणाकडे बोट दाखवलं आहे.
हो.
त्यात म्हटलं आहे की आपल्याला फोनचं नाही तर स्वतःला टाळण्याचं व्यसन लागलं आहे.
हो.
हे जरा उलगडून सांगाल का?
हो, ही या सगळ्या चर्चेतली सर्वात मुक्त करणारी अंतर्दृष्टी, अ लिबरेटिंग इन्साइट असू शकते. खरं तर आपल्याला फोनचे व्यसन नाहीये.
मग?
आपण स्वतःसोबत थेट कोणताही अडथळा नसलेला संपर्क टाळत आहोत. आपल्याला स्वतःसोबत एकटं बसायला भीती वाटते.
आणि तंत्रज्ञान आपल्याला त्यातून पळवाट देतं.
बरोबर. ते आपल्याला सतत आरसे देतं, कधीही न संपणारा विरंगुळा देतं आणि एक कृत्रिम सोबत देतं.
आणि याउलट शांतता आपल्याला काय देते?
शांतता आपल्याला आपली खरी कच्ची उपस्थिती, आपली रॉ प्रेझेन्स देते, आपलं न फिल्टर केलेलं सत्य दाखवते.
आणि आपला आंतरिक अधिकार, इनर ऑथॉरिटी परत देते.
अगदी. तंत्रज्ञानाचा अनुभव उत्तेजक पण अस्वस्थ करणारा असू शकतो, तर शांततेचा अनुभव सुरुवातीला अवघड पण शेवटी खरा असतो.
आणि विकास हा नेहमी खरं निवडण्यात असतो, सोपं निवडण्यात नाही.
बरोबर.
वाह, आणि यावरच आधारित एक अंतिम दृष्टिकोन आपल्या नोट्समध्ये आहे, जो मला खूपच सुंदर वाटला. तंत्रज्ञान, जागरूकता आणि शिवशक्तीची संकल्पना.
हो, सनातन परंपरेनुसार तंत्रज्ञान ही शक्ती आहे, ऊर्जा, क्रिया, गती.
आणि जागरूकता?
आणि आपली जागरूकता, आपलं चैतन्य हे शिव आहे, स्थिरता, साक्षीभाव, दिशा.
अच्छा.
जेव्हा शक्ती शिवाशिवाय म्हणजे जागरूकतेच्या नियंत्रणाशिवाय धावते, तेव्हा गोंधळ आणि विनाश निर्माण होतो. तेच आपल्या आयुष्यात होते की नाही?
अरे.
पण जेव्हा शिवशक्तीला मार्गदर्शन करतो, तेव्हा सभ्यता, नवनिर्माण आणि विकास होतो.
म्हणजे उपाय तंत्रज्ञानाचा त्याग करणे नाही.
तर आपल्या आत आंतरिक राजपद, इनर किंगशिप स्थापित करणे आहे, जिथे आपली जागरूकता या अफाट शक्तीला योग्य दिशा देईल.
म्हणजे जिथे जागरूकता जाते तिथे प्राण वाहतो, हेच सार आहे.
अगदी बरोबर. समस्या तंत्रज्ञानात नाही, तर त्याच्यासोबतच्या आपल्या अजाणतपणीच्या अनकॉन्शियस गुंतवणुकीत आहे.
जर आपली जागरूकता आपल्या नियंत्रणात असेल तर प्राण आपल्या नियंत्रणात राहील.
आणि मग तंत्रज्ञान तुमचा सेवक बनेल, मालक नाही.
या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की आपली हरवलेली ऊर्जा आणि शांतता परत मिळवण्याची किल्ली बाहेरच्या ॲप्समध्ये नाही, तर आपल्या आतल्या जागरूकतेमध्ये आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
हं.
आज तंत्रज्ञानाला शक्ती म्हणून वापरायचंय की गोंधळ म्हणून, हा निर्णय कोण घेत आहे? तुम्ही की तुमच्या नकळतपणे तयार झालेल्या सवयी?
आम्हाला आशा आहे की या चर्चेतून आपल्याला एक नवीन दृष्टिकोन मिळाला असेल. यातला कोणता उपाय, जसे की श्वासाचा व्यायाम किंवा सायलेन्स विंडो, तुम्हाला करून पाहावासा वाटतो, यावर नक्की विचार करा.
हो.
आणि जर तुमच्या ओळखीची कोणी व्यक्ती असेल जिला सतत असाच थकवा किंवा अस्वस्थता जाणवते, तर कदाचित हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवणे त्यांना मदत करू शकेल.
ही चर्चा त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.
तुमची जागरूकता आणि प्राण दोन्हीही तुमच्या नियंत्रणात राहोत, हीच सदिच्छा.